thane शहरात अत्यंत संतापजनक प्रकार घडला. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी Parking च्या वादातून तरुणावर तलवारीनं वार केले. ठाण्यातील Waghole State police ठाण्याच्या हद्दीतील nehru nagar परिसरात ही घटना घडली. व्हिडिओमध्ये शिवसेनेचा पदाधिकारी akash bhalerao आणि suraj hazare हातात तलवार घेऊन दहशत माजवताना दिसत आहेत. पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक केली आहे. जखमी तरुणावर तलवार सध्या उपचार सुरू आहेत. तेव्हा पार्क केलेली गाडी हटवली नाही याच सगळ्या वादातून ही जी सगळी घटना आहे ती घडल्याचं समजतंय. Parking च्या वादातून तलवार काढण्यापर्यंतचा प्रकार हा गेलेला आहे आणि यातून जो तरुण जखमी झालेला आहे या तरुणावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू असल्याचं समजतंय. याबद्दलचे अपडेट जाणून घेत अक्षय भाटकर आपल्यासोबत आहे. अक्षय, नेमका कधी घडलाय हा सगळा प्रकार आणि या सगळ्या प्रकरणाची दखल घेण्यात आलेली आहे का, काही कारवाई करण्यात आलेली आहे का?
हा व्हायरल झालेला सध्या व्हिडिओ आहे दीपक, आणि या व्हिडिओच्या मध्ये आपल्याला दिसून येत आहे की दोन तरुण जे आहेत ते त्या ठिकाणचे स्थानिक गावगुंड आहेत असं सांगण्यात येत आहे आणि यामध्ये एक जो आहे तो शिवसेनेचा पदाधिकारी आहे असं देखील सांगण्यात येत आहे. मात्र या संदर्भामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे आणि या संपूर्ण प्रकारात जर आपण पाहिलं तर दोघे जण हातामध्ये तलवार घेऊन हे Parking च्या वादावरून समोरच्या व्यक्तीला धमकावताना आपल्याला दिसून येत आहे. एक छोटासा वाद झालेला होता, Parking च्या गाडीमधला हा वाद होता, गाडी काढण्यावरून झालेला हा वाद होता आणि त्याच्यामुळे मारहाण करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामुळे या प्रकरणामध्ये दहशत माजवणे आणि जीवे ठार मारणे अशा दोन गुन्हे जे आहेत ते दाखल करण्यात आलेले आहेत. वागळे पोलीस स्टेशनमध्ये हे दोन गुन्हे दाखल झालेले आहेत आणि संपूर्ण घटना जी आहे ती साठेनगर भागातली आहे, जे ठाण्याला पश्चिमेला आहे, त्या साठेनगर भागात हा प्रकार घडल्याचं सांगण्यात येतं.
हो
त्यामुळे आता तपास सुरू आहे या दोघांचा आणि पोलीस यावर संदर्भात काय कारवाई करतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. दीपक.
अक्षय, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.